कोरेगाव शहरातील मेन रोडवर जैन मंदिरासमोर असलेल्या वर्धमान मेटल या भांडी विक्री दुकानातील चोरीचा गुन्हा उघडकीस आणण्यात कोरेगाव पोलिसांना अवघ्या अठ्ठेचाळीस तासात यश आलंय. पोलिसांनी तांत्रिक विश्लेषण करत आणि खास बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीच्या आधारे दोन संशयितांना अटक केली आहे. त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली असून पोलिसांनी मुद्देमाल देखील जप्त केलाय. पोलीस निरीक्षक घनश्याम बल्लाळ यांनी गुरुवारी सकाळी अकरा वाजता याबाबत पत्रकारांना माहिती दिली. वर्धमान मेटल नावाचं दुकान किरण पोपटलाल जैन यांच्या मालकीचं असून दिनांक तीस जूनच्या रात्री अज्ञात चोरट्यांनी दुकानाच्या पाठीमागील बाजूचा पत्रा कापून दुकानात प्रवेश करत एक लाख छत्तीस हजार रुपये किमतीची पितळी आणि तांब्याच्या चीजवस्तू भांडी चोरून नेली होती. या प्रकरणी कोरेगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्ह्याचं स्वरूप पाहून पोलीस अधीक्षक समीर शेख व अप्पर अधीक्षक आंचल दलाल यांनी गुन्हा उघडकीस आणण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्यानुसार गुन्हे प्रकटीकरण शाखेचे उपनिरीक्षक गणेश माने यांच्या नेतृत्वाखाली अंमलदार समाधान शेडगे, प्रमोद जाधव, अक्षय शिंदे, गणेश शेळके, विवेक शेडगे व अमोल कनसे यांचे पथक तयार करून शोध मोहीम हाती घेण्यात आली होती. या पथकानं गुन्हा दाखल झाल्याच्या क्षणापासून तांत्रिक विश्लेषण करत शहरात विविध उपलब्ध होणारे सीसीटीव्ही फुटेज पाहून चोरट्यांचा माग काढला. त्याच दरम्यान खास बातमीदारामार्फत माहिती मिळाल्यानंतर या पथकानं निरंजन राजेंद्र गोसावी वयवर्ष अठ्ठावीस राहणार दुगी तालुका कोरेगाव व रोहित सुरेश रजपूत वयवर्ष एकोणीस राहणार आरफळ कॉलनी कोरेगाव यांना ताब्यात घेतलं. त्यांच्याकडे कसून चौकशी केल्यावर त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. तसेच शहराच्या परिसरातील बंद अवस्थेत असलेल्या स्टोन क्रशरच्या आवारातील बंद खोलीत मुद्देमाल लपवून ठेवला असल्याचं सांगितलं. त्यानंतर हा मुद्देमाल जप्त करण्यात आला. पोलीस अधीक्षक समीर शेख, अप्पर अधीक्षक अंचल दलाल, उपविभागीय पोलीस अधिकारी सोनाली कदम यांनी गुन्हा उघडकीस आणल्याबद्दल पोलीस निरीक्षक घनश्याम बल्लाळ यांच्यासह गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांचं अभिनंदन केलंय.
नमस्कार. सातारामध्ये कोरेगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीत एक घरफोडीचा गुन्हा दाखल होता. याच्यामध्ये एका दुकानातून मौल्यवान भांडे हे चोरी करण्यात आलेले होते. बाजारपेठमध्ये यामुळे बरेच व्यापाऱ्यांनी याच्यामध्ये पोलिसांना दखल घेण्यासाठी निवेदन केलं होतं. लगेच या गुन्ह्यामध्ये तपास करताना जे डी बीची पथक आहे कोरेगाव पोलीस स्टेशनचा, त्यांनी तपास करायला सुरुवात केली आणि तपासमध्ये ह्या गुन्ह्यामध्ये सामील असलेले दोन आरोपी यांच्या बाबतीत माहिती काढली आणि त्या दोघेही आरोपीपर्यंत आता आपण पोहोचलो. दोघेही आरोपी जे आहेत ते स्थानिक कोरेगावचेच आहेत. त्यांच्यावर मागे काय गुन्हेही दाखल आहे. त्या दोघे आरोपींना अटक करण्यात आलेली आहे आणि या गुन्ह्यामध्ये ते चोरी झालेला जो भांडे होते ते सगळे आता रिकव्हर करण्यात आलेले आहे. एकूण एक लाख छत्तीस हजार रुपयाचे हे जे भांडे आहे ते रिकव्हर करण्यात आलेले आहे आणि ह्या सर्व फिर्यादींना ही मुद्देमाल आता आम्ही परत करतोय आणि आम्ही अपेक्षा करतोय की यापुढे देखील कोरेगाव पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी अंमलदार बल्लाळ साहेबांची त्यांची टीम अशीच पुढे जाऊन आणखीन चांगले डिटेक्शन करणार. धन्यवाद.
दिनांक तीस सहा दोन हजार चोवीसच्या रात्री आणि एक जुलै दोन हजार चोवीसचे पहाटे या दरम्यानमध्ये अज्ञात चोरट्यांनी कोरेगाव या शहरातील मुख्य रस्त्यावरील जैन मंदिरच्या समोर असलेले वर्धमान मेटल्स हे दुकान मागच्या बाजूने फोडून त्यातून पितळी व इतर मौल्यवान मूर्त्या आणि ताटं आणि वाट्या या ज्या गोष्टी आहेत ह्या अंदाजे साधारणतः एक लाख चौतीस हजाराच्या वस्तू या अज्ञात चोरट्यांनी चोरून नेलेल्या होत्या. सदरचा गुन्हा हा एक जुलै रोजी दाखल झाला. आमच्या फिंगरप्रिंट एक्सपर्ट, डॉग स्क्वॉड पथक, आमच्या पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक श्री गणेश माने, त्याच्यानंतर गुन्हे प्रकटीकरण पथकाचे श्री पोलीस कॉन्स्टेबल समाधान शेडगे, अजय अक्षय शिंदे, त्याच्यानंतर प्रमोद जाधव, लावण, असे बरेच प्रत्येक पोलिसांनी यामध्ये वेगवेगळे स्क्वॉड करून आम्ही महत्त्वाच्या लोकांचे जे संशयित लोक आहेत त्यांच्या आम्ही घरझडत्या घेतल्या होत्या. परंतु समाधान शेडगे व गणेश माने यांनी सलग तीन दिवस दिवस रात्र एकत्र करून जेवढं शक्य असेल तेवढं तांत्रिकदृष्ट्या सी सी टी व्ही कॅमेरे खाजगी लोकांचे व आपले नगर नगरपालिकेचे कॅमेरे यांच्या माध्यमातून व गोपनीय माहिती व तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आम्ही मुख्य आरोपींपर्यंत पोचत पोचलो आणि त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी कोरेगावच्या बाहेर अज्ञातस्थळी बंद असलेल्या स्टोन क्रेशरच्या ठिकाणी बंद असलेल्या खोलीमध्ये तो माल लपवून ठेवल्याचं त्यांनी नंतर आम्हाला सांगितलं. त्याप्रमाणे आम्हाला तो माल मिळालेला आहे. या घटनेच्या अनुषंगाने मला तुम्हाला असं सर्वांना सांगायचं आहे की सर्वांनी खबरदारी घ्यायला पाहिजे. प्रत्येक दुकानदारांनी त्यांच्या दुकानात सी सी कॅमेरे आणि एक कॅमेरा हा रस्त्यावर द्यायला पाहिजे की जेणेकरून पोलिसांना इतर गुन्ह्यांमध्ये सुद्धा त्याचा निश्चितच फायदा होईल. तसंच नगर परिषदचे स सन्माननीय सदस्य जे आहेत त्यांनीसुद्धा आम्हाला तशी ग्वाही दिली की आपण कोरेगाव शहरात जास्तीत जास्त अजून कॅमेरे लावले. या पद्धतीने लावलेलेच आहेत, त्याचाही पोलीस स्टेशनला खूप फायदा झालेला आहे. परंतु अजूनही जर वाढवले तर निश्चितच आपलं कोरेगाव हे सुरक्षित होईल. सर्वांनी सतर्कता बाळगा, सावधानी बाळगा. जय हिंद, जय maharashtra.
आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आमचे व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.